नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. तर चला, राज्य लोकसेवा आयोगाचे सदस्य त्यांच्या पदावर रुजू झाल्यापासून सहा वर्षाचा कालावधी पूर्ण करेपर्यंत किंवा वयाची बस बासष्ट वर्ष पदावर कार्यरत राहू शकतात. एकोणावीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने सुवर्णसिंग समितीच्या शिफारशीने मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला. तर मूलभूत कर्तव्यांचा समावेश कधी करण्यात आला? एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने. एकोणावीसशे सत्तावीस साली काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात काँग्रेस कार्यकारिणीने भारतासाठी संविधानाचा आराखडा तयार करावा अशी मागणी करण्यात आली होती. तर भारतासाठी संविधानाचा आराखडा केव्हा तयार करावा अशी मागणी करण्यात आली होती? तर एकोणीसशे सत्तावीस सालच्या काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात. कॅबिनेट मिशनच्या योजनेप्रमाणे चौदा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी व्हाईसरॉय पंडित नेहरूंना अंतरिम सरकार स्थापन करण्यास बोलावले होते. भारतीय संविधानाच्या कलम एक्क्याऐंशीनुसार लोकसभेची स्थापना करण्यात आली. तर लोकसभेची स्थापना केव्हा करण्यात आली असं विचारलं जाईल तर कलम एक्क्याऐंशीनुसार करण्यात आली. राज्य विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्यपालांना आहे. विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्यपाल. घटना समितीची निर्मिती प्रांतिक कायदे मंडळामार्फत करण्यात आलेली आहे. तर आपल्याला विचारलं जाईल घटना समिती निर्मिती कशी आणि कशामार्फत करण्यात आली आहे? तर प्रांतिक कायदे मंडळामार्फत करण्यात आलेली. लोकसभा विसर्जित करण्याची विनंती राष्ट्रपतींना पंतप्रधान करतात. लोकसभा विसर् विसर्जित करण्याची विनंती कोण करतं? पंतप्रधान करतं. कोणांना कर कोणाला करते? तर राष्ट्रपतींना. दुय्यम न्यायालय जिल्हा व तालुका पातळीवर काम करतात. धनविधेयक हे सर्वप्रथम विधानसभेतच मांडावे लागते. धनविधेयक सर्वप्रथम कुठे मांडावे लागते? तर विधानसभेमध्येच आणि ज्या त्या राज्यांच्याच. विधान परिषद सभापतीची निवड विधान परिषद सदस्य करतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल की विधान परिषद सभापतीची निवड कोण करतं? तर विधान परिषदेचे सदस्यच करतात. निवडणूक आयुक्तांना दूर करण्यासाठी महाभियोग ही पद्धत वापरली जाते. समवर्ती सूचीतील विषयाबाबत कायदेकारी अधिकार केंद्र व राज्य या दोघांना प्राप्त आहे. समवर्ती सूचीतील विषयाबाबत कायदे करण्याचा अधिकार कोणाकोणाला आहे? केंद्र आणि राज्य या दोघांना पण आहे.
सातव्या घट घटना दुरुस्ती एकोणीसशे छप्पननुसार एकाच व्यक्तीची नेमणूक दोन किंवा अधिक राज्याच्या राज्यपालपदी करू शकतो. तर कोणत्या? तर सातव्या घटना दुरुस्तीनुसार एकोणीसशे छप्पननुसार एकाच व्यक्तीची नेमणूक दोन किंवा अधिक राज्याच्या राज्यपालपदी होऊ शकते किंवा आसाम, नागालँड, मिझोराम व अरुणाचल प्रदेश या चार राज्यात गुवाहाटी उच्च न्यायालय प्रादेशिक अधिकार क्षेत्र आहे. गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या प्रादेशिक अधिकार अधिकार क्षेत्रामध्ये काय काय येतं? आसाम येतं, नागालँड येतं, मिझोराम येतं आणि अरुणाचल प्रदेश हे चार राज्य येतात. भारतीय राज्यघटनेमध्ये उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या संख्येबाबत निश्चित तरतूद करण्यात आलेली नाही, त्यामुळे तो अधिकार राष्ट्रपतींना प्रदान करण्यात आलेला आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या संख्येबाबत निश्चित अशी तरतूद करण्यात आलेली नाही, त्यामुळे तो अधिकार कोणाला दिलेला आहे? राष्ट्रपतींना दिलेला आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाची प्रत्यक्ष कार्यवाही एकवीस जानेवारी दोन हजार पासून सुरू झालेली आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाची प्रत्यक्ष कारवाई कधीपासून सुरू झाली? तर एकवीस जानेवारी दोन हजार या सालापासून सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह असून ते स्थायी स्वरूपाचे सभागृह आहे. तर स्थायी सभागृह कुठलं आहे? तर राज्यसभा, हे लक्षात घ्या. भारतीय राज्यघटनेच्या कलम विधान परिषद निर्माण करू शकते. क कोणत्या कलमानुसार? तर कलम एकशे एकोणसत्तरनुसार कोण? संसद करू शकते त्या त्या राज्यात. राज्यपाल हे राज्याचे प्रथम नागरिक असतात. तर राज्याचे प्रथम नागरिक कोण? राज्यपाल. कलम तीनशे छप्पननुसार एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडली त्यावेळेस राष्ट्रपती राज्यपालांच्या सल्ल्यानुसार आणीबाणी जाहीर करू शकतात. कलम तीनशे छप्पननुसार एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडली तर त्यावेळेस राष्ट्रपती राज्यपालाच्या सल्ल्यानुसार आणीबाणी जाहीर करतात. कोण करतं? राष्ट्रपती करतं. पण सल्ला कोणाचा घेतं? राज्यपालांच्या. भारताचे उपराष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहाचे निर्वाचित व नामनिर्देशित सदस्याकडून निवडले जातात. भारताचे उपराष्ट्रपती कसे निवडले जातात? तर संसदेच्या दोन्ही सभागृह सभागृहांचे निर्वाचित आणि नामनिर्देशित सदस्याकडून निवडले जातात, हे लक्षात घ्या. भारतात अनेक पक्ष पद्धती ही राजकीय पक्ष पद्धती आहे. घटना दुरुस्ती प्रक्रिया राज्यघटनेच्या तीनशे अडुसष्ट या कलमात स्पष्ट करण्यात आलेली आहे. तर घटना दुरुस्ती प्रक्रिया आपल्याला विचारली जाईल कलम तीनशे अडुसष्ट. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.